चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी जी आहे ती 26 एप्रिल 2025ला आहे आणि ह्या 26 एप्रिलच्या आधी म्हणजे उद्या 20 एप्रिलपासून 26 एप्रिलपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायणचा सप्ताह केंद्रामध्ये चालू असतो. प्रत्येक केंद्रामध्ये हा सप्ताह चालू असतो आणि आयुष्यात येऊन तुम्ही सामूहिक पारायण केंद्रामध्ये जाऊन केलं तर त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळत असतं. पण प्रत्येकाला शक्य आहे का केंद्रामध्ये जाऊन साप्ताहिक पारायण करणं? शक्यच नाही. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात तुम्ही गुरुचरित्राचं पारायण 7 दिवस करू शकता. समजा तुम्हाला पारायण केंद्रामध्ये जाऊन करता येत नसेल, तुम्ही घरात करू शकत असाल तर नक्की करा 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत. हे पारायणाचे नियम तुम्हाला करायचे कसे सांगते. सगळ्यात पहिल्यांदा 7 दिवस पारायण सुरू करण्यापूर्वी बघा, आता शुक्रवारी किंवा शनिवारी पारायणाची सुरुवात करायची असते. त्याच्या आदल्या दिवशी गायींना कुत्र्यांना 4 पोळ्या, एक गाईला 1 पोळी म्हणजे चपाती चारायची. आणि मग आपण दुसऱ्या एका आपल्या ग्रामदैवत म्हणजे जिथं तुमच्या गावचं देवाचं मंदिर आहे तिथे एक श्रीफळ किंवा दत्त मंदिर असेल तुमच्या गावामध्ये तर तिथे जाऊन तुम्ही संकल्पासाठी एक नारळ, पानाचा विडा, सुपारी आणि 11 रुपये दक्षिणा ठेवून तिथे संकल्प करून यायचा असतो आदल्या दिवशी. म्हणजे समजा तुम्ही शुक्रवारी पारायणला बसणार आहे तर गुरुवारी हा संकल्प करून यायचा. आता हे जे आहे ते 20 एप्रिलपासून आहे, त्यामुळे गुरुवार शुक्रवारचा काही संबंध नाही आहे. 20 तारखेपासून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. केंद्रात करणार असाल तर केंद्रामध्ये संकल्प आपोआपच होतो, पण समजा तुम्हाला घरात करायचं असेल तर 19 तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि 20 तारखेपासून तुम्हाला घरामध्ये पारायण करायचं. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांना गुरुचरित्राचे नियम हे पाळावेच लागतात. नियम काय आहेत बघा. सगळ्यात पहिल्यांदा या गुरुचरित्राच्या पारायणच्या दिवशी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जी मांडणी करता ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, घरात देवघरामध्ये जागा असेल तर तिथे करा, नसेल तर तुमच्या घरामध्ये जिथे तुम्हाला सोयीनं दररोज वाचायला बसता येईल, शांतता मिळेल, जिथे पूजेची मांडणी हलवणार नाही अशा ठिकाणी ही पूजेची मांडणी करा. सगळ्यात पहिल्यांदा चौरंग ठेवायचा, चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरायचं, त्यावरती तुम्ही दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती जी आहे ती ठेवायची.
त्याच्या बाजूला एक श्रीफळ ठेवायचं आणि त्या श्रीफळवर 1-2 पानाचे विडे, एक सुपारी ठेवायची. त्याच्या बाजूला एक कलश भरून ठेवायचा. कलशवरती नारळ ठेवायचा. त्या कलशामध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आणि त्याच्यावरती त्या कलशामध्ये अखंड तांदूळ, हळदी कुंकू घालायचं आणि त्यानंतर तुम्ही त्यावरती श्रीफळ ठेवायचं. दुसऱ्या ठिकाणी तुम्ही गणपती म्हणून एक सुपारी ठेवायची. त्या सुपारीला हळदी कुंकू, पानाचं जे ना श्रीफळ ठेवले त्याला हळदी कुंकू, जी कलश ठेवले त्याची पूजा करायची. तुमची जी पोथी आहे गुरुचरित्राची, विष्णू सहस्त्रनामची, ती तुम्ही तिथं ठेवायची. ही पोथी जी आहे, हे मांडणी जी आहे ती तुम्हाला 7 दिवस हलवता येणार नाही. अशा पद्धतीनं तुम्हाला मांडणी करायची आहे. दररोज सकाळ संध्याकाळ तुम्ही ह्या पोथीला आणि जे तुम्ही दत्त महाराज असू दे, स्वामी समर्थ महाराज असू दे, त्यांची फोटो किंवा मूर्ती ठेवलेली असते, त्यांना दररोज सकाळी <coughs> सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवायचे. मग तुम्ही नैवेद्य कोणता, तर दूध, साखर, केळी, फळं कोणतीही. आता आंब्याचा सीझन आहे, आंब्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला जे तुमच्याकडं उपलब्ध आहे, अवेलेबल आहे, त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. ह्या 7 दिवसात तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करायचा, कांदा लसणाची चटणी वापरायची नाही. त्यानंतर परान्न खायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार आणि ब्रह्मचर्य पाळायचं. ह्या 7 दिवसात तुम्हाला मांसाहार अजिबात खाता येणार नाही, परान्न खाता येणार नाही आणि ब्रह्मचर्य पाळायचं. एक धान्य खाऊन तुम्हाला पारायण करायचं. समजा तुम्ही तांदळाचं जर पहिल्या दिवशी खाणार असाल तर तांदळाच्याच पदार्थापासून, धान्यापासून तुम्ही पदार्थ बनवून खायचे. समजा तुम्ही गव्हापासून पदार्थ म्हणजे चपाती, शिरा असेल किंवा सांजा असेल, जे गव्हाचे पदार्थ आहेत ते तुम्ही खायचे. भाज्या सगळ्या चालतात पण द्विदल धान्य चालत नाही. डाळ, मूग, मटकी जे द्विदल धान्य आहेत हे बिलकुल चालत नाही. मोहरी वापरायची नाही आहे. फोडणीला तुम्ही जिरे, हिरवी मिरची, भाज्या सगळ्या खाऊ शकता तुम्ही, फक्त द्विदल धान्य खायचं नाही. हे झालं धान्याचं. त्यानंतर बघा <clears throat> या वेळेला तुम्ही 7 दिवसात चमड्याची चप्पल, चमड्याची पर्स, चमड्याचं वॉलेट अजिबात वापरायचं नाही. तुम्ही प्लॅस्टिकचं, रबरी वापरू शकता. झोपताना गादीवरती झोपायचं नाही किंवा सोफा सेट असेल तिथं झोपायचं नाही. तुम्ही खाली घोंगडं किंवा जमखाना किंवा चटई टाकून झोपायचं. हे झाले नियम. <coughs> या 7 दिवसात तुम्ही परान्न खायचं नाही, म्हणजे इतर ठिकाणी तुम्ही खायचं नाही. फक्त तुमची आई, बहीण, तुमची जाऊ असेल, तुमचा भाऊ असेल, ह्यांच्या घरी तुम्ही खाल्लं तरी चालेल, फक्त इतर ठिकाणी तुम्ही खायचं नाही. त्यानंतर बघा, जे पारायण आहे ते पहाटे 3 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे तेवढा वेळ सोडून तुम्ही पारायणला कधी बसू शकता. दररोज संध्याकाळी तुम्ही पारायण करत असताना विष्णू सहस्त्रनाम रात्री झोपताना हे वाचलंच पाहिजे. हे गुरुचरित्राचे नियम. तर बघा, गुरुचरित्राचे जे पारायण आहे त्याचे जे सगळ्यात पहिल्यांदा दररोज गुरुचरित्राची आरती जी आहे ती करायची. आरती केल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा गायत्री मंत्र म्हणायचा. श्री स्वामी समर्थांची एक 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 माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, अथर्वशीर्ष म्हणायचं आणि मग गुरुचरित्राचं वाचनाला सुरुवात करायची. पहिला जो दिवस आहे त्या दिवशी तुम्ही 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38 आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53. अशा पद्धतीनं तुम्हाला दररोज गुरुचरित्राचे हे अध्याय वाचायचे. शेवटच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सांगता करणार आहे त्या दिवशी एक सवासणी तुम्ही वाढायचे, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आणि ह्या दिवशी घेवड्याच्या शेंगाची भाजी तुम्ही पोथीला दाखवायची आणि सवासणीची तुम्ही खणा नारळानं ओटी भरायची. हा तुम्ही गाईला नैवेद्य द्यायचा, एक पोथीचा नैवेद्य, एक दत्त महाराजांचा नैवेद्य, असे तुम्हाला हे नैवेद्य करायचे आहेत. बघा, तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल, अडचण असेल, तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल, वयस्कर माणसं असतील, आजारी माणसं असतील, त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्राचं 7 दिवसाचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्राचं पारायण करू शकता. हे तुम्ही एकाच दिवशी 2.5 तास ते 3 तासात वाचू शकता. समजा तुम्हाला हे 7 दिवसाचं करायचं असेल तर ह्यालाही नियम असेच आहेत. परान्न खायचं नाही, मांसाहार खायचं नाही आणि दुसरी गोष्ट ब्रह्मचर्य पाळायचं आहे. ह्याला म्हणजे ज्या बाकीचे जे आहे कांदा लसूण वगैरे हे सुद्धा नियम गुरुचरित्रासारखे. तर ह्या अध्यायाचे सुद्धा नियम त्या पुस्तकामध्ये श्री सप्तशती गुरुचरित्राचं पुस्तक तुम्हाला केंद्रामध्ये मिळेल किंवा जिथे तुम्ही देवाची पुस्तकं मिळतात तिथं मिळेल. तर पहिल्या दिवशी 1 ते 7, दुसऱ्या दिवशी 8 ते 17, तिसऱ्या दिवशी 18 ते 27, चौथ्या दिवशी 28 ते 34, पाचव्या दिवशी 35 ते 37, सहाव्या दिवशी 38 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 51. म्हणजे ह्यामध्ये सुद्धा 51 अध्याय आहेत. फक्त दररोज अर्धा ते पाऊण तास ह्याला लागतं, म्हणजे 1.5 ते 2 पानं फक्त असतात. ज्याचं फास्ट वाचन आहे त्याचं अर्ध्या तासात होतं, ज्याचं फास्ट वाचन नाही त्याचं म्हणजे अर्धा पाऊण तास लागेल. हे गुरुचरित्राचं पारायण करताना सुद्धा तुम्हाला जर आवश्यक असेल तर तशी मांडणी करू शकता, नसेल तर तुम्ही देवघरामध्ये बसून हे श्री सप्तशती गुरुचरित्र वाचू शकता. हे दोन्हीही तुम्हाला शक्य नसेल तर श्री स्वामी चरित्र सारामृतचं 7 दिवसाचं पारायण करा. दररोज तुम्ही 7 दिवस संपूर्ण सारामृत वाचलं तरी चालेल, 1 तास दररोज लागतो. समजा तुम्हाला दररोज संपूर्ण सारामृत वाचायला शक्य नसेल तर 3 दररोज अध्याय वाचायचे आणि 11 माळी जप करायचा. हे सप्तशतीचं हे 7 दिवसाचं जे पारायण आहे, हे पारायण जर तुम्ही केलं तर तुम्हाला ह्या दिवसामध्ये दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज ह्यांचं ब्रह्मांडावरती अतिशय प्रभावी असं ह्या ब्रह्मांडावरती त्यांचं म्हणजे आलेले असतात आणि त्यांचं तुम्हाला पुण्य म्हणजे त्यांचा आशीर्वाद मिळत असतो. ह्यामुळं तुम्ही या 20 ते 26 एप्रिलला गुरुचरित्र पारायण किंवा श्री सप्तशती गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचायचे. तुम्हाला ह्या काहीच शक्य नसेल तर फक्त उठता बसता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एकाग्रतेनं म्हणा. बघा, त्याचंसुद्धा तुम्हाला नक्की फळ मिळेल. काही शक्य नसेल तर दररोज एक वेळ तर तारक मंत्र म्हणा. स्वामी समर्थ महाराजांना दुधाचा अभिषेक घाला. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दुधाचा अभिषेक घाला. काहीच शक्य नसेल तर पाण्याचा अभिषेक घाला. एक वेळ तारक मंत्र म्हणत उठता बसता स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, दत्त महाराजांचं नामस्मरण करा, नक्की तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळेल. <clears throat> Swami Samarth Maharaj म्हणतात, जो कोणी माझ्या जवळ आला आहे त्याला मी कधीच दूर लोटणार नाही आहे. तारक मंत्रामध्ये बरेच त्यांचे जे आहेत, जिथे स्वामी पाय तिथे न्यूनक आहे, स्वहे भक्त प्रारब्ध घडवी ही माय. म्हणजे स्वामी समर्थ ज्यांनी स्वामी समर्थांच्या जवळ गेले त्यांना कधी स्वामींनी दूर लोटलेलं नाही. स्वामी सदैव त्यांचं कल्याण करतात. कुठलीही गोष्ट न मागता स्वामींची सेवा करा. स्वामींना सगळं दिसत असतं, तुम्हाला काय पाहिजे त्यांना, तुम्हाला त्यांनी काय द्यायला पाहिजे हे सगळं माहीत असतं. त्यामुळे नक्की ह्या सेवा करा. उठता बसता श्री स्वामी समर्थ म्हणा. मला खरंच सांगते, 7 दिवसाचं सामूहिक पारायण केंद्रामध्ये जाऊन करणं कधीच शक्य झालं नाही. मी करतही नाही, कारण माझं सारखं पुणे मुलगीकडे जा, शिरोळला ये, माझ्या गावी ये असं होतं, त्यामुळे मला शक्य होत नाही. स्वामींची ज्या वेळेला इच्छा होईल त्यावेळेला स्वामी माझ्याकडून ही सुद्धा सेवा करून घेतील. आणि आता तर हल्ली मला खाली बसता येत नाही लिगामेंट्समुळं, त्यामुळे मी शक्यतो केंद्रामध्ये पारायणला जात नाही आहे. पण घरच्या घरी मी जास्तीत जास्त सेवा करते. प्रत्येक गुरुवारी मी संपूर्ण सारामृतचं पारायण करते. दररोज मी स्वामी समर्थांना तारक मंत्र म्हणत कच्च्या दुधाचा अभिषेक घालते. उठता बसता मी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत असते.
महालक्ष्मी अष्टकम म्हणत असते. त्यानंतर हनुमान चालिसा तर न चुकता आम्ही, माझी मुलगी आणि मी वाचत असतो. माझ्या मुलीची तर खूप खूप देवावरती श्रद्धा, विश्वास आणि पूजापाठ असतात, कारण ती वेळ काढून अभिषेक घालून कुलदैवत असू दे, कुलदेवी असू दे, स्वामी समर्थ महाराज असू दे, महालक्ष्मी असू दे, यांच्यावरती ती मनापासून अभिषेक घालून अगदी मंत्र वगैरे लावून तिच्या पूजा असतात. तसं तुम्हीही मनापासून कुठल्याही सेवा केला तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळत असतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्याने माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराजांच्या मनामध्ये इच्छा असेल तर तुमच्याकडून सगळं ते करून घेत असतात, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी जाता जाता एक तुम्हाला उदाहरण सांगते. ही माझ्या बाबतीत घडलेली सत्य घटना आहे. थोडा व्हिडिओ लांब होतो, पण मी पहिल्यांदा तुम्हाला माफी मागते आणि ती माझं घडलेली गोष्ट सांगते. मी नरसिंहवाडीपासून 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरती राहते आणि मी असं सहज बोलून गेले की दत्त महाराज, मी प्रत्येक पौर्णिमेला तुमच्याकडे चालत दर्शनाला येते. अशा माझे 10 ते 11 पौर्णिमा झाल्या आणि परवाच्याच पौर्णिमा, ह्या 2 दिवसापूर्वी पौर्णिमा झाल्या, त्या पौर्णिमे दिवशी माझ्या मुलीच्या मनात आलं की आपण तुळजापूरला आणि अक्कलकोटला जाऊ. ठीक आहे म्हटलं, आपण अक्कलकोटला आणि तुळजापूरला जाऊ, कारण आपण कुठल्याही देवाला जातो आणि वाडीला राहू दे, पुढच्या पौर्णिमाला जाऊ, नरसिंहवाडीला पुढच्या पौर्णिमाला जातो. खरं सांगते, मी नरसिंहवाडी तुळजापूरला गेले, पण मला तुळजाभवानीचं दर्शन झालं नाही. कारण जेवढं मी इथून माझ्या घरापासून वाडीपर्यंत चालत जातो तितकं मला त्या मंदिराच्या भोवती वेढे घालायला लागले. जवळजवळ 7 किलोमीटर नुसती फक्त त्या मंदिरात, तुळजाभवानीच्या मंदिराच्या भोवती फिरत होते. कालभैरवाचं जिथं देवीच्या जवळ मंदिर आहे तिथून वर चढायची, खाली उतरायची, वर चढायची, खाली उतरायची आणि मंदिराच्या भोवती फेरे घालायची. पण तुळजाभवानीचं मला बिलकुल दर्शन झालं नाही. मी शेवटी शिखराचं दर्शन घेतलं आणि निघून आले. म्हणजे दत्त महाराजांनी माझ्याकडं न येता तू मला वचन दिलेलं असताना तू न पाळता दुसरीकडे गेलीस, त्याची शिक्षा मला दत्त महाराजांनी दिली. म्हणून तुम्हाला मी सांगते, जे तुम्ही बोललाय ते मनापासून बोललेलं करा, नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळेल. सगळ्यांना स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताहासाठी, पारायणासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.